राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष नगरसेवक निवडून द्या, पुढची जबाबदारी माझी, आमदार आशुतोष काळे. कोपरगाव शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी दिलेला शब्द पूर्ण करून कोपरगाव शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी देऊन कोपरगाव शहराचा विकास साधला आहे. आता येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष व नगरसेवक निवडून द्या, पुढची जबाबदारी माझी, असे सूचक विधान करून आमदार आशुतोष काळे यांनी नगर परिषदेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. कोपरगावकरांनी माननीय आमदार आशुतोष काळे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आमदार आशुतोष काळे प्रश्नमंजुषा स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा दिनांक सत्तावीस रोजी कलश मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. त्यात हजारो कोपरगावकरांची उपस्थिती उत्साहात या ठिकाणी पाहायला मिळाली. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी अगबाई सासूबाई फेमस सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान, गुलाबी साडी फेमस अभिनेत्री प्राजक्ता घाग व कोपरगावची रील स्टार राशी शिंदे या उपस्थित होत्या. यावेळी पुढे बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत दाखवलेल्या विश्वासाला तडा न जाऊ देता मतदारसंघातील जनतेला दिलेले आश्वासने पूर्ण केली आहे. त्याचप्रमाणे कोपरगावकरांना देखील दिलेला शब्द पूर्ण केला आहे. त्यामुळे एकोणावीस पूर्वी तेवीस दिवसांनी नळाला पाणी येत येत होते, आता मात्र चार दिवसांनी येत आहे. परंतु आपल्याला यावर थांबायचं नाही. हे पाणी नेहमी कसे देता येईल याकरता प्रयत्न सुरू आहेत. अनेक शहरांचा विकास झाला असून ही शहर विकासाच्या बाबतीत आपल्यापेक्षा पुढे निघून गेले आहे. मात्र आपल्या कोपरगाव शहराचा अपेक्षित विकास झालेला नाही. त्यासाठी नगरपालिकेची सत्ता अत्यंत महत्त्वाची आहे. रस्ते, गटारी हे प्रश्न सुटणारच आहे, परंतु कोपरगाव शहराची बाजारपेठ व इतर शहराच्या बरोबरीने फुलवण्याची असेल तर अजून व्यापारी संकुलन उभारणी करावी लागणार आहे. कोपरगाव शहराच्या लगत असलेला जिल्हा उद्योग केंद्र, dairy poultry and breeding farm, agriculture Kopargaon, cattle breeding centre farm मालकीच्या जागेवर एम I D C उभारून कोपरगाव शहराच्या बाजारपेठेला अधिकची चालना कशी देता येईल अशा एक ना अनेक विकासाच्या संकल्पना माझ्या डोक्यात आहे आणि या संकल्पना सत्यात उतरवायच्या असेल तर मला आपले आशीर्वाद आवश्यक आहे. ज्याप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने आपण निवडून देऊन राज्यात क्रमांक पाचवे सर्वाधिक मताधिक्य दिले आहे, त्याचप्रमाणे येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून द्या, यापेक्षाही जास्त निधी कोपरगाव शहरासाठी आणून अशी ग्वाही दिली आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे, अभिनेत्री तेजस्वी तेजश्री प्रधान, प्राजक्ता घाग, रील स्टार राशी शिंदे यांच्या हस्ते विजेत्या होंडा ॲक्टिवासह दहा आकर्षक बक्षिसाचे वितरण व उत्तेजनार्थ बक्षिसे म्हणून पाच पैठणी साड्यांचे देखील बक्षीस देण्यात आले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व कोपरगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय ठरली आहे.
शहरामध्ये, शहराच्या माणसांना भेटत असतो आणि आमची ओळख करून दिली जाते हिरो आणि हिरोईन तशी. पण मला वाटतं असं एखाद्या गावात आल्यावर कळतं की खरे हिरोज इथे असतात, त्यांची भेट आमची होते. आणि आशुतोष दादांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवूया. आम्ही पडद्यावरचे कलाकार असतो आणि तिथे आम्ही हिरो आणि हिरोईन म्हणून दिसतो तुम्हाला, पण ग्राउंड लेवलला आज तुमच्या सगळ्यांमध्ये राहून हे हिरो किंवा हिरोईन ही पदवी प्राप्त करणं खूप मोठी गोष्ट असते. आणि त्यांचं कार्य याबद्दल तर मला कळलंच, पण तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव जास्त सांगून जातात. हे शहर ज्यांच्या नावावर असतं, हे त्याचे कर्ते करविते असतात, त्यांच्याबद्दल तुमची कृतज्ञता ही त्यांच्याबद्दल खूप खूप सांगून जाते. पूर्वापार काळापासून आपण आपल्या वडिलांना दादा म्हणायची पद्धत आहे आपल्याकडे, आणि मला वाटतं तुमच्या गावाचा विकास साधण्यासाठी तुम्हाला असं वडिलांच्या रूपातच आशीर्वाद आशुतोष दादा मिळालेले आहेत. तुमच्या सगळ्यांचा आनंद, तुमच्या सगळ्यांची प्रश्नमंजुषा, ज्यांच्यातनं तुम्ही इथे बक्षीस मिळवली आहे, हे सगळं पाहण्याचं भाग्य मला मिळालं आणि या आनंदात मला सहभागी होता आलं, यासाठी आशुतोष दादांचे खूप खूप आभार. खरंच छान वाटलं या कोपरगावात येऊन आणि माझ्या खूप शुभेच्छा आहेत आशुदादा तुमच्या सगळ्या कार्याला. तुम्हाला माहिती आहे की तुमच्यासाठी तुम्हाला बरेच माहिती असतं, जनता, आम्ही ज्यांना मायबाप प्रेक्षक म्हणतो, पण तसंच इथे इथे असलेल्या लोकांसाठी सुद्धा तुम्ही निवडणुका आल्यानंतर मायबाप असता. त्यामुळे नक्की आशुतोष दादांना तुमच्या भागातून निवडून द्या, त्यांना तुमची मतं ही गरज असणार आहे आणि प्रचंड मतांनी त्यांना जिंकून द्या. अन्न, वस्त्र, निवारा आणि कापडा खाऊ या बेसिक गरजा असतात आपल्या, आणि त्या सगळ्या तुमच्यासाठी पुरवणाऱ्या शहरात आता तुमच्या समोर आहे. त्यामुळे ही कृतज्ञता तुमच्या मनात जागृत ठेवा. मी माझे दोन शब्द संपवते. Thank you.
कार्य तर पहिल्यापासूनच आहे आणि त्यातल्या त्यात रस्त्याची कामं असेल, इमारतींची कामं, अजून आपलं साठवण तलावाचे कामं, त्यामुळे आपल्या कोपरगावचा पाण्याचा प्रश्न तो सुटलेला आहे जवळपास. वरतून आपली रस्त्याची कामं, ब्लॉक विथ पेवर ब्लॉक असतील रस्ते, हे म्हणजे इतर इतर कोणत्याही शहरात नाही असं पेवर ब्लॉक वगैरे. मग हे सर्व कामं तर आपण पाहिलेलीच आहे. तोच प्रश्न मंजुषेमध्ये काम होते. मग त्या त्यानुसार मी फॉर्म भरून दिला आणि मग आता लकी ड्रॉ होता, मी यात माझा नंबर आला आणि म्हणजे पहिले तर विश्वासच बसला नाही आणि त्याच्यानंतर मग इथं आल्यानंतर मला कळलं का नाही खरंच तू जिंकलाय म्हणून मित्रांनी सांगितलं. मग त्यानंतर मी स्टेजवर येऊन दादांनी पण माझं स्वागतच केलं आणि म्हणजे आनंद उत्सव निर्माण झाला थोडक्यात. दादांचे आभार, सर्व बाकी कमिटीचे पण आभार.
तुला वाटतंय आता ऍक्टिवा मिळालेली आहे आणि विशेष म्हणजे दादा आशुतोष पर्व म्हणजे आता काय पुढं काय मेसेज देणार समाजाला, समाजाला काय सांगणार या स्पर्धे- स्पर्धेच्या बाबतीत, दादांच्या बाबतीत काय मेसेज देणार?
स्पर्धेच्या बाबतीत म्हटलं तर स्पर्धा ही तर स्पर्धा असते, पण दादांचं काम आणि एकंदरीत दादांचं म्हणजे लोकांच्या बद्दल असणारी जी भावना आहे ती त्या अनुषंगाने स्पर्धेनुसार ते आपण त्यांना साथ दिली पाहिजे, बस एवढं.